प्रत्येकाच्या लहानपणीचं एक स्वप्न असतं की मीही एक दिवस I P L खेळावं आणि असंच स्वप्न एका मुलानं पाहिलं अवघ्या वयाच्या तेराव्या वर्षी आणि ते स्वप्न त्याचं पूर्ण झालं. आणि हा आहे राजस्थानचा प्लेयर जो दोन हजार पंचवीस मध्ये त्यांची बॅटिंगमध्ये खेळतो आणि त्याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. तर चला आपण जाणून घेऊ की वैभव सूर्यवंशी हा नक्की कोण आहे, त्यानं वयाच्या चौदाव्या वर्षी I P एलमध्ये त्याचा प्रवास कसा केला आणि तो इथपर्यंत कसा पोहोचला, या सर्वांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आहे Akshay Patil, स्वागत करतो माझ्या या चॅनलमध्ये. अ, जर तुम्ही या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण वळू आपल्या व्हिडिओकडे. वैभव सूर्यवंशी ज्याचा जन्म सत्तावीस मार्च दोन हजार अकरा साली झाला. म्हणजे आपल्या क्रिकेटच्या जगतात सांगायचं झालं तर ज्यावेळी भारतानं दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकला होता त्यावेळी हा वैभव सूर्यवंशी मात्र एक महिन्याचा होता. म्हणजे ज्यावेळी भारताने चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली म्हणजे दोन हजार तेराच्या वेळी, त्यावेळी हा वैभव सूर्यवंशी दोन वर्षांचा होता आणि आज दोन हजार पंचवीस या वैभव सूर्यवंशीने आपली एक प्रवेश केला आहे I P एलमध्ये. म्हणजेच I P एलच्या मॅचमध्ये राजस्थान रॉयल्सकडून हा वैभव सूर्यवंशी आपली बॅटिंग करताना आपल्याला पाहताना दिसतो. तसा वैभव सूर्यवंशीचा प्रवास सांगायचं झालं, वैभव हा बिहारमध्ये एका छोट्याशा गावी जन्माला आला. त्याच्या वडिलांची इच्छा होती की त्यांना क्रिकेटमध्ये जायचं होतं आणि घरच्या परिस्थितीमुळे ही त्यांची इच्छा अपूर्णच राहिली आणि तिथून त्यांनी एक निश्चय केला, मी क्रिकेट खेळलो नाही परंतु माझा मुलगा क्रिकेट खेळेल. आणि त्यांनी वयाच्या चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी वैभवला क्रिकेट खेळताना पाहिलं आणि त्याची बॅटिंग बघून आश्चर्य झाले आणि तिथून त्यांनी निश्चय केला की वैभवला मी एक दिवस क्रिकेटमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचवीन. आणि सुरू झाला वैभवचा प्रवास. वैभवचा प्रवास म्हणजे चौथ्या वर्षापासून वैभवनं क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली आणि जसा जसा तो मोठा होऊ लागला, वयाच्या नवव्या वर्षी तो एक क्रिकेटमध्ये चांगले शॉट्स खेळायला चालू केला. म्हणूनच त्याच्या वडिलांनी आपली सर्व शेती विकून त्याला क्रिकेट अकॅडमीमध्ये त्याला घातलं आणि तिथून त्याची सुरुवात झाली एका नव्या आयुष्याला, एक क्रिकेट पर्वाला. आणि हळूहळू वैभव चांगली क्रिकेट खेळत एक नाव लौकिक करत गेला. एका इंटरव्ह्यूमध्ये वैभवनं सांगितलं की अंडर सिक्स्टीनच्या विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये त्याला एक संधी मिळाली, परंतु इथे एक ट्विस्ट वेगळाच होता. त्याचं वय कमी होतं, त्याला क्रिकेट चांगले खेळता येत होती, पण वय कमी असल्यामुळे त्याला तिथे प्रवेश मिळाला नाही. पण त्याने जिद्द सोडली नाही, चिकाटी सोडली नाही. तो असंच खेळत राहिला, अथक परिश्रम करत राहिला आणि जसा जसा तो दहा वर्षाचा, अकरा वर्षाचा होत गेला, या तीन वर्षामध्ये त्याला एक क्रिकेटमध्ये चांगलं उच्च स्थान मिळालं. मग ते रणजी ट्रॉफी असू दे किंवा इंडिया ए कडे खेळणं असू दे, त्याने प्रत्येक मॅचमध्ये एक चांगली कामगिरी बजावत आपली बॅटिंग सादर केली.
आणि इथूनच त्याचा प्रवास चांगला चालू झाला. एका चेपॉकमध्ये तर ऑस्ट्रेलियाविरुद्ध वैभवने अठ्ठावन्न बॉलमध्ये शंभर धावांची खेळी केली आणि तिथून त्याचा प्रवेश चालू झाला एक नव्या जगतात. आणि तिथेच राहुल द्रविडनं त्याला पाहिलं आणि राहुल द्रविडनं दोन हजार पंचवीसच्या ऑप्शनमध्ये याच वैभव सूर्यवंशीला एक पॉईंट एक करोड रुपयेला विकत घेतलं. आणि याच वैभव सूर्यवंशीला शनिवारी म्हणजे काल त्याला एक प्रवेश मिळाला आणि तिथून त्यानं वीस बॉलमध्ये चौतीस धावांची कामगिरी केली, जिथे त्यानं पहिल्याच बॉलमध्ये शार्दूल ठाकूरसारख्या बॉलरला पहिल्याच बॉलला सिक्स मारला आणि इथूनच झालं त्याचं नाव लौकिक आणि त्याचा प्रवास सुरू. म्हणूनच याला काही लोक युवराज सिंग असो वा ब्रायन लारा असो याची छापच आहे असे म्हणतात. मग तुम्हाला काय वाटतं वैभव सूर्यवंशीची बॅटिंग बघून, की हा युवराज सिंगचा छाप आहे का ब्रायन लाराचा छाप आहे? तर मी कमेंटमध्ये हेच अपेक्षित करतो आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहण्यासाठी मी तुमचा धन्यवाद मानतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.